मंडळी नमस्कार. तुम्हाला इकडे समोर बारकू शेठचा आपला तलाव आणि बारकू शेठने इकडे पकडलेला खजिना, या दोन गोष्टी दिसत आहेत. हे बघा, इथे तुम्हाला हे जे इकडे दिसते माझ्या हातामध्ये, ह्याला फ्रेश वॉटर जायंट प्रॉन असं म्हणतात किंवा त्याला रोजनबर्गी असं सुद्धा म्हणतात. आणि बारकू शेठने आपल्या काल किती वेळ लागला पकडायला?
रात्री साधारणपणे 1 तास गेला पकडायला.
एक तास. तर एक तास पकडायला गेला. आभा रमाची खूप रिक्वायरमेंट होती की जसा थंडी कमी होईल तशा आम्हाला कोलंब्या खायला पाहिजेत, कारण की थंडीमध्ये काय होतं बारकू?
थंडीमध्ये त्या लपतायत का कोपऱ्यामध्ये, गरमीमध्ये थोड्याशा बाहेर पडत आहेत.
सो थंडीमध्ये यांना पकडणं खूप अवघड असतं, पण जसा गरमीचा सीझन चालू झाला तसं आपल्याला हे कोलंबी आता परत मिळायला लागलेले आहेत. जी गोड्या पाण्यामधली जी कोलंबी असते त्या कोलंबीचा सगळ्यात मोठा हा प्रकार आहे. तुम्हाला दिसत असेल माझ्या हातामध्ये, हे बघा, हे एवढी मोठी आहे. तसं पूर्ण जर का त्याला बघायला गेलं तर ही जास्तीत जास्त म्हणजे ही जी कोलंबी आहे सर किती ग्रॅमची असेल बारकू?
साधारणपणे हिचं वजन आहे 250 ग्रॅम, 250 ग्रॅमच्या पुढे असेल, पण 250 ग्रॅम
250-300 ग्रॅम साधारणपणे ही कोलंबी असेल. आणि ही सगळ्यात मोठी साईज आहे, बरोबर?
नाही, याच्यापेक्षा थोडी साईज मोठी होते,
ह्याच्यापेक्षा थोडी साईज म्हणजे अगदी 400 ग्रॅमपर्यंत मोठी होती.
400 ग्रॅमपर्यंत होते.
आणि ह्या कोलंबीचं मी तुम्हाला थोडंसं वर्णन करून सांगतोय बघा. ह्या कोलंबीला एक म्हणजे हा मेल आहे, हा मेल कोलंबी आहे. मेल जो कोलंबी असतो त्या मेल कोलंबीच्या पायामध्ये अंतर जे असतं ते थोडंसं कमी असतं आणि फिमेलच्या पायामध्ये अंतर हे थोडंसं जास्त असतं. आता त्याला इकडे तुम्हाला दिसत असेल की समोर चालायचे त्याचे जे पाय आहेत हे 6 त्याला पाय आहेत. त्याचे हे संरक्षण करण्याचे, म्हणजे जेव्हा त्याला फिमेलसाठी फाईट करायची असते किंवा आता उदाहरणार्थ माणसाबरोबर, आता मला सुद्धा पकडताना त्यांनी चावलं 2 वेळेला, पण ते आपण व्हिडिओ दाखवलं नाही, पण त्यांनी 2 वेळा चावलं आपल्याला आणि त्याचं खूप स्ट्रॉंग बाईट आहे. आता तुम्हाला जर का इकडे दिसत असेल तर इथे आजूबाजूला त्याचा बाईट जो आहे हा कमी आहे, हा बाईट कमी आहे, पण त्याचा हा जो पुढचा जो तुम्हाला दिसतोय हा नांग्यांच्या मध्ये जर का त्यांनी पकडलं तर अगदी आरपार तो पियर्स करू शकतो माझ्या बोटाला, एवढं त्याच्यामध्ये बाईट फोर्स आहे. त्याच्यानंतर हे समोर जे त्याचे जे अँटेना आहेत सगळे, हे सगळे अँटेना त्याला पाण्यामध्ये किंवा एकदम हे पूर्ण मडी पाण्यामध्ये असतात. जसं तुम्हाला ह्या जे आपल्या तलावाचं पाणी दिसतंय की पाण्यामध्ये काही समोरचं 2 फुटाच्या समोरचं काही दिसत नाही, तर हे जे पाणी आहे ह्या 2 फुटाच्या पाण्यामधलं सुद्धा त्याला न दिसणाऱ्या ह्याच्यामध्ये त्याला त्याचं भक्ष्य कुठे किंवा अन्न कुठे किंवा लपण्याची जागा कुठे किंवा एखादा मोठा जर का शिवडा मासा किंवा एखादा प्रिडेटर येत असेल तर कसं लपून राहायचं ते त्याला त्याच्या मिशांवरनं कळतं. प्लस त्याचे तुम्हाला डोळे दिसत आहेत, हे बघा, हे जे डोळे आहेत हे डोळे खूप युनिक आहेत. ह्या डोळ्यांमुळे त्याला साधारणपणे 200 डिग्रीपर्यंत व्यवस्थित दिसतं दोन्ही दिशांना. एक एक डोळा असा पोर्ट्रुडिंग आहे आउटसाईड. आपला जो डोळा आहे तो आपला कवटीमध्ये बसलेला आहे, पण ह्याचा जो डोळा आहे हा कवटीच्या बाहेर आलेला आहे, त्याच्यामुळे ह्याची विजन खूप चांगली आहे. आणि प्लस तो डोळा असा उभा आडवा हलू सुद्धा शकतोय बघा, वेगवेगळ्या दिशांना तो डोळा हलू शकतो, त्याच्यामुळे त्याला फोकस करता येतं वेगवेगळ्या ठिकाणी.
त्याच्यानंतर त्याच्या पुढे ही त्याचा असा करवतीसारखा जो भाग आहे, हा करवतीसारखा भाग परत त्याच्या संरक्षणासाठी आणि मेटला अट्रॅक्ट करण्यासाठी, हा सुद्धा मेटला अट्रॅक्ट करतो. त्याचा जो रंग आहे, त्याचा जो साईज आहे तो. आणि पक्षी, प्राणी हे जे आहेत किंवा मासे आहेत, हे मला असं वाटतं हे एवढ्याच गोष्टी अशा आहेत ज्याच्यामध्ये ह्यांचे जे पुरुष आहेत ते दिसायला चांगले दिसतात फिमेलपेक्षा. हा जो आहे हा मेल आहे आणि ह्याची फिमेल असेल तर ती छोटी असते आणि ती साईजनी छोटी असते, तिला रंग पण कमी असतात. आणि मेल जो असतो त्याचं डोकं हे ह्याच्यापेक्षा मोठं असतं. डोकं जे आहे ते बऱ्यापैकी मोठं असतं. फिमेलचं डोकं हे कम्पॅरेटिव्हली छोटं असतं. आणि हा जो भाग आहे हा जास्त निमुळता असतो मेलचा, आणि फिमेलचा जो पाठीमागचा भाग आहे तो एवढा निमुळता नसतो, थोडासा जाडसर असतो. सो अशा प्रकारे मेल आणि फिमेलमधला हा डिफरन्स आहे. आणि ह्याचे ते चालायचे पाय आहेत, म्हणजे ते जेव्हा पाण्यामध्ये असतात आणि ते जेव्हा चालतात असे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, ते चालताना म्हणजे पुढे मागे उजवीकडे डावीकडे ते पायाने चालू शकतात. आणि हे जे तुम्हाला दिसत आहेत हे असे पाठीमागे 10 पाय आहेत त्याला, म्हणजे 5 जोड्या आहेत त्याला. हे जे 5 जोड्या जे दिसत आहेत ह्या 5 पोहायच्या जोड्या आहेत, बरोबर बारकुशा?
बरोबर बरोबर.
आणि हे पाण्यामध्ये जाताना अशी उलटी फटफट फटफट जाते, म्हणजे रिव्हरच्या स्पीडनी जाते.
रिवर्समध्ये स्पीड पोहते.
म्हणजे जर का एखादा आपण जवळ गेलो आणि पाण्यामध्ये कोलंबी असेल, तुम्ही कदाचित लॉबस्टरचे व्हिडिओ सुद्धा पाहिले असेल की ती जेव्हा पळते समुद्रामध्ये किंवा ती अशी उलटी पटपट पटपट कचकच कचकच पळते, तर अशी ती आहे. आणि ह्याच्या आतमध्ये ह्याचं सगळं पोट वगैरे इकडे पाठ आतमध्ये आहे, त्याचा जो ब्रेन आहे तो इकडे सगळा वरती आहे, त्याचं डोकं सगळं वरती आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्या पुढे इकडे सुद्धा त्याचं पोटाची म्हणजे त्याची जी शीर असते ती ह्याच्या वरच्या साईडला असते. काही काही कोलंबी असतात ज्यांना खालती असते, ह्याची शीर वरती असते. आणि इथे पाठीमागे तुम्हाला दिसतं, इथे अजून एक शेवटी एक काटा आहे, इथे एक काटा तुम्हाला दिसत असेल. तर हा जो काटा आहे, जेव्हा ही कोलंबी आपण पकडण्याचा प्रयत्न करतो किंवा कोणताही प्रिडेटर त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो, तर ती फटकन जोरात, हे बघा, हा बरोबर, आता तिने कसं केलं फटफट, तसं ती फटफट करते. असं फटफट करताना आपलं जर का आपण त्याला असं पकडलेलं असेल तर हे बघा इकडे रक्त आलं बघा.
थोडंसं मारलं, थोडंसं मारलंय, हे मागचंच हिस्सा मारलेला आहे तो.
हा जो मागचा जो हिस्सा आहे, हा जो पॉईंट आहे बरोबर, तर तो मागच्या हिश्श्याने ती फटफट मारते आणि त्याच्यानंतर ती वेगळी होऊ शकते.
हा तो पॉईंट आहे, हा पॉईंट.
बघा, मला पण पकडताना म्हणजे आम्ही दोघंही जण, आता बारकू शेठ काय किंवा मी काय, आम्ही दोघंही जण तसे बऱ्यापैकी हे कोलंब्या पकडणं आणि ते त्याच्यामध्ये बऱ्यापैकी माहीर असलो, म्हणजे माझ्यापेक्षा हजार पटीने बारकू शेठ माहीर आहे, पण त्याच्यामध्ये आम्ही जरी माहीर असलो तरी आम्हाला सुद्धा ते पकडताना लागतंय. म्हणजे जो नवीन माणूस असेल किंवा नवीन एखादा प्रकार असेल शिवडा बिवडा, त्याला ते जास्त प्रकारात लागू शकतं. आता तुम्हाला दिसत असेल की तिचा एक नांगा तुटला आहे आणि एक नांगा आहे, आणि ही जर का कोलंबी आपण अशीच परत जर का सोडली तर ह्या कोलंबीचा नांगा त्याला परत रिग्रो होतो, त्याचा नांगा रिग्रो होतो, त्याच्यामध्ये असणारे त्याचा जर का एखादा पाय तुटला तर तो पाय रिग्रो होतो. त्याचे असे वेगवेगळे जे प्रकार आहेत, हे वेगवेगळे प्रकार, जसं पालीची शेपटी जी आहे ती पालीची शेपटी जशा प्रकारे रिग्रो होऊ शकते, तसं ह्याच्या प्रकारचा नांगा वगैरे जो आहे तो रिग्रो होतो.
त्याचं कारण हे आहे, हां बरोबर, त्याचं कारण हे आहे की हा नांगा जो असतो हा नांगा त्यांना त्यांच्या टेरिटोरियल फाईटसाठी बरेच वेळा वापरायला लागतो आणि तो अनेक वेळा तुटतो, त्याच्यामुळे तो हे करायला लागतं. सो अशा प्रकारे हे एक विशेष गोष्ट आहे रोजनबर्गी. आणि ह्याची पिल्लं आपल्या इकडे होतात का तलावामध्ये?
आपल्याकडे नाही, तलावामध्ये पिल्लं नाही. जिथे गोडं पाणी, जिथे खाड्यावारी मिलांकर होतो तिथे कोलंबीची पिल्लं तयार होत आहेत.
बरोबर. सो जिथे खारं पाणी असतं, निम खारं पाणी असतं त्या ठिकाणी, म्हणजे जरी ही आता तुम्हाला इकडे पाण्यामध्ये दिसत असली तरी आपल्या पाण्यामध्ये ही वाढते, ही गोड्या पाण्यातली कोलंबी आहे, पण हिला अंडी घालण्यासाठी, म्हणजे आपल्या इकडे सुद्धा ती अंडी घालते पण ती अंडी फलत होत नाहीत. ही अंडी घालण्यासाठी तिला निमखाऱ्या, म्हणजे ते अंडी फलित करण्यासाठी त्यांना निमखाऱ्यामध्ये जायला लागतं. निमखाऱ्यामध्ये त्यांच्या अंडी फलित होतात. फलित झाल्यानंतर तिकडे ती अंडी सोडून परत येते ही कोलंबी गोड्या पाण्यामध्ये. आणि ती छोट्या एकदम लार्व्हल स्टेजला असताना, म्हणजे एकदम छोट्या मायक्रोस्कोपिक किंवा त्यांची जी छोटी स्टेज असते तेव्हा ती खाऱ्या पाण्यामध्येच राहते, निमखाऱ्या पाण्यामध्येच राहते. आणि जसजशी ती मोठी होते, साधारणपणे ह्या साईजची होते, 2 पेरांच्या साईजची जशी ती होते तशी तशी ती परत गोड्या पाण्याकडे यायला सुरुवात होते. आणि आपल्या इकडे जी सगुणा बागेमध्ये जी पद्धत आहे त्याच्यामध्ये ही अशी येणारी जी कोलंबी आहे ते आदिवासी बांधव ह्या पिल्लांना पकडतात आणि ही पिल्लं जी आहेत ती आपण त्यांच्याकडनं विकत घेतो. असं वर्षानुवर्ष आतापर्यंत चालू आहे. आणि आपण इकडे सुद्धा सगुणा बागेमध्ये बरेच प्रयत्न केले त्यांना रिप्रोड्यूस करण्याचे. आता काही काही चायना, थायलंड आणि असे काही काही आणि कलकत्त्यामध्ये सुद्धा काही लोकांमध्ये ह्याचं रिप्रोडक्शन कसं करायचं ते त्यांना जमलेलं आहे. आणि त्याच्यानुसार मग आता काही प्रमाणात म्हणजे आपल्याला लॅबवरनं सुद्धा ह्या कोलंब्या मिळू शकतात. पण आत्तापर्यंत म्हणजे इव्हन ह्या वर्षापर्यंत सुद्धा हे खूप अनप्रेडिक्टेबल आहे, ह्यांचं मिळणं हे खूप अनप्रेडिक्टेबल आहे. बरोबर बारकू शेठ?
बरोबर बरोबर.
कधी मिळतात, कोणत्या वर्षी नाही मिळत. आता आपण किती वर्षांपूर्वी टाकल्या होत्या?
आपण मला वाटतं की ह्या एक वर्षापूर्वी टाकल्या, आपण 2022मध्ये टाकल्या होत्या.
2022. पण ह्या वर्षी आपल्याला मिळाल्या नाहीत, ह्या वर्षी आम्हाला बियाणे मिळाले नाही.
नाही, बियाणं मिळालं नाही.
आणि हे गेल्या वर्षीचं बियाण्याचे हे एवढ्या मोठ्या म्हणजे एका वर्षात चांगल्या वाढल्यात, एका वर्षात ह्या खूप चांगल्या वाढलेल्या आहेत.
हो, चांगल्या वाढल्या. एका वर्षामध्ये 250-300 ग्रॅम जवळजवळ साईज होत आली.
250-300 ग्रॅमची साईज झालेली आहे. तर तुम्ही इमॅजिन करा की हे किती चांगली बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला सुद्धा जर का तुमच्या तलावांमध्ये जर काय करायचं तर तुम्ही डेफिनेटली करू शकता. आणि आपण तर इकडे पॉलिकल्चर करतो. तुम्ही कधी सगुणा बागेमध्ये आला असाल तर तुम्हाला आपल्या इकडची ती भरपूर मासे काढतायत, बारकू शेठ आहे, त्याची पूर्ण टीम आहे, ते सगळेजण 5-6 प्रकारचे मासे काढतात. आणि त्याच्याबरोबर एखादी कोलंबी येत नाही कधी, कारण की ती पकडण्याची वेगळी स्किल आहे, पण ती कोलंबी सुद्धा त्याच्यामध्ये राहते, कारण ही तळामध्ये अर्ध फक्त डोकं वर काढून पूर्ण भाग बाकीचा चिखलामध्ये घालून ती आतमध्ये राहिलेली असते. आणि फक्त रात्रीच्या वेळेला ती बाहेर पडते आणि रात्रीच्या वेळेला ती जिकडे तिकडे फिरून ती नॉक्टर्नल आहे आणि त्यामुळे रात्रीच फक्त तिला पकडता येते. दिवसा ती पूर्णपणे चिखलामध्ये किंवा ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट अशी सबमर्ज झालेली असते, ती दिसत नाही, पटकन पकडता येणं शक्य नसतं, ती नसते मोबाईल, फक्त रात्री ती मोबाईल असते. त्यामुळे रात्री तिला नाचणी आणि कापूर लावून पकडलं जातं. बरोबर,
नाचणी, जिरं, कापूर आणि गोडं तेल मिक्स.
नाचणी, जिरा, कापूर, गोडं तेल मिक्स,
जिरं हे वासासाठी, जिऱ्याच्या वासाने येते आणि नाचणीवरती गोडं तेल का लावतो आपण, ते नाचणी चमकते, त्याच्यामुळे तिला पटकन दिसते.
बरोबर. सो अशा प्रकारे एका फॉर्म्युलामध्ये त्याला टाकलं जातं आणि प्रत्येकाचा वेगवेगळा फॉर्म्युला असतो. हे कोलंबी पकडण्याचा प्रत्येकाचा वेगळा फॉर्म्युला असतो. अशा प्रकारे हे कोलंबी लोक पकडतात आणि ते खूप उत्तम खाद्य आहे. आपण आता किती रुपये किलोने विकतो कोलंबी?
1200 रुपये किलोने विकतो.
आपण इकडे सगुणा बागेमध्ये 1200 रुपये किलोने विकतो कोलंबी. काही काही माणसं जे आहेत ते तुम्हाला 800 रुपयापासून 600 रुपयापासून जिथे जिथे जसं जशी अवेलेबिलिटी आहे तसं मिळू शकतं. पण आपल्या इकडे आपण लोकल लोकांना 1200 रुपये किलोनी ही कोलंबी विकतो आणि हे खूप चांगलं, म्हणजे एका वर्षामध्ये इमॅजिन करा, जी कोलंबी आपण किलोवर आणलेली असते, किलोवरती 500-600 रुपये किलोनी त्यांची आपण पिल्लं आणलेली असतात, तीच कोलंबी ही आपल्याला आता 1200 रुपये फक्त एका किलोचे. म्हणजे आता ह्या ज्या असतील, हे जे तुम्हाला इकडे दिसत आहेत समोर, हे इकडे समोर जेवढा तुम्हाला दिसत आहेत ह्या कोलंब्या, ह्या आलेल्या कोलंब्या ह्या साधारणपणे 1.5 किलो
साधारणपणे नाही नाही 2 किलोच्या पुढेच आहेत, 2 किलो असतात.
2 किलोपर्यंत ह्या कोलंब्या असतील. सो ह्याच कोलंब्या साधारणपणे 2400-2500 रुपयाच्या कोलंब्या आपल्या समोर आहेत. सो मंडळी, आपण ही कोलंबी जेव्हा साफ करतो तेव्हा आपण तिला इकडनं स्लिट करतो, ह्याच्यामध्ये तिचं पित्ताशय असतं ते काढून टाकतो आणि त्याच्यानंतर इथे प्रॉन्सचं बटर असतं, त्याला असं म्हणतात. एक प्रकारे इथे बटर असतं, जिथे डोक्याचा भाग आहे तिथे बटर, प्रॉन बटर त्याला असं म्हणतात, तो भाग असतो इथे. आणि हा सगळा पाठीमागचा खालचा खायचा भाग, इथे सगळं प्रोटीन आहे. याच्यामध्ये एक छोटीशी तार असते, ती तार काढून टाकली जाते आणि त्याच्यानंतर ही कोलंबी जी आहे ती आपली वेगवेगळ्या याच्यामध्ये, म्हणजे त्याची एखाद दोन शेल्स आपण काढू शकतो, पण बरेच वेळा याची शेल्स अशीच ठेवली तर ती लाल बुंद अशी मस्त दिसतात. आणि हे जे तुम्हाला पिवळं पिवळं दिसतंय हे बटर, मी म्हटलं ते तुम्हाला प्रॉन्सचं बटर, हे पिवळं पिवळं जे तुम्हाला ते दिसत असेल हे प्रॉन्सचं बटर आहे. त्याच्यानंतर हे जे त्याचे हातसुद्धा जे आहेत, हे हातसुद्धा खूप चांगलं, जसं खेकड्याच्या हातांमध्ये खाण्यासारखं असतं, त्याच्या ह्याच्या हातांमध्ये सुद्धा खाण्यासारखं असतं. हे पाय काढून टाकले जातात, हे पाय काढून टाकले जातात, शेपटी तशीच ठेवली जाते आणि ह्याचे वरचे एक किंवा दोन जे आहेत ते काढून टाकले जातात आणि ह्याला मधनं कापलं जातं त्याच्यामध्ये अजून रस्सा जाण्यासाठी. सो मंडळी, आता अजून विलंब न करता आपण <laughs> सुरुवात करूया. आभार सुद्धा तयार आहेत आणि धन्यवाद. कधी सगुणा बागेमध्ये आलात तर तुम्हाला हे सगळं बघायला मिळेलच. बारकू शेटला तुम्ही भेटून ह्या सगळ्या गोष्टींविषयी अजून माहिती घेऊ शकता.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.